गणपती मंदिर ते महाकाली मंदिरादरम्यान जॉगिंग ट्रॅकवर वॉकिंग करणाऱ्या व्यक्तीला लुटल्याचा जबरी चोरीचा गुन्हा धुळे शहर पोलिसांनी अवघ्या 3 दिवसातच उलगडा केला. दोघांच्या या प्रकरणी मुसक्या आवळण्यात आल्या. अटक केलेल्या दोघांकडून 90,000 रुपये किमतीचे 3 तोळे सोन्याची चेन, 4,000 रुपये रोख, 50,000 रुपये किमतीची मोटरसायकल, 300 रुपये किमतीचा बेसबॉल दांडा आणि इतर साहित्य असा एकूण 1,44,450 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करत दोघांना अटक करण्यात आली आहे. सुनील रामचंद्र गायकवाड आणि बाळासाहेब मिलिंद देवरे असं अटक करण्यात आलेल्या दोघा आरोपींची नावं असून त्यांनी अजून कुठे जबरी चोरी केली आहे का याचा तपास पोलीस करत आहेत.
नमस्कार, मी PI Deepak Patil, धुळे शहर पोलीस स्टेशन. दिनांक 1/3/2025 रोजी 1600 वाजता फिर्यादी नामे दिनेश मनोहर शर्मा व 39 वर्षीय, व्यवसाय पुजारी, हे सिद्धेश्वर गणपती मंदिर तर कालिका माता गणपती मंदिर दरम्यान जॉगिंगवर पायी वॉकिंग करत असताना पंचमुखी मंदिराच्या पाठीमागून पांझरा नदी पात्रातून तीन अनोळखी इसम यांनी फिर्यादी यास बेसबॉलच्या दांड्याने पाठीवर मारून खाली पाडून त्यांच्या गळ्याला चाकू लावून दुखापती करून त्यांच्या गळ्यातील 3 तोळ्याची सोन्याची चेन व त्यांच्या खिशातील 4000 रुपये जबरदस्तीने हिसकावून घेतल्याने संबंधित अनोळखी इसमाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला होता. गुन्हा दाखल झाल्यानंतर माननीय वरिष्ठांच्या आदेशानुसार व आम्ही गोपनीय बातमीदार यांना सतर्क करून तपास चक्र फिरवून गुन्ह्यातील आरोपिताचा व मालमत्तेचा शोध घेण्याकरता DB पथकातील व अधिकारी यांना पाचारण केले असता काही कालावधीतच आम्हाला आरोपी हे मिळून आले. आरोपी नंबर 1 सुनील रामचंद्र गायकवाड त्यानंतर आरोपी नंबर 2 बाळासाहेब मिलिंद देवरे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यातून एकूण 90,000 रुपये किमतीचे 3 तोळे सोन्याची चेन, त्याच्यानंतर 4,000 रुपये रोख रक्कम आणि गुन्ह्यात वापरलेली 50,000 रुपये किमतीची होंडा शाईन कंपनीची काळ्या रंगाची मोटरसायकल व इतर लाकडी दांडा, त्याच्यानंतर काळ्या सिल्वर रंगाचा चाकू हा जप्त करण्यात आला आहे. सदरची कामगिरी ही माननीय पोलीस अधीक्षक धिवरे सर, अपर पोलीस अधीक्षक काळे सर, त्यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी उपाशी सर यांच्या मार्गदर्शनाखाली DB पथक व संबंधित अधिकारी कर्मचारी यांनी केलेली आहे.
सदरची कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी राजकुमार उपासे यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दीपक पाटील यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक SS Jadhav, Kailas Mali, शोध पथकातील अंमलदार police head constable Ravikiran Rathod, Kundan Patait, Mahesh More, Amit Ranmale, Tushar Pardhi, Amol Pagare, Prashant Nathjogi, Amol Kapse, Yogesh Thakur, Dhammapal Wagh, चालक पोलीस हेड कॉन्स्टेबल हनीफका पठाण, चालक पोलीस कॉन्स्टेबल केतन पाटील आदींनी केली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.